सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी गलतीकरास पत्र याचा पाचवा अध्याय आणि बावीसावं वचन या ठिकाणी आपण वाचूया. आत्म्याच्या प्रभावाने होणारी फलप्राप्ती प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता, इंद्रिय दमन हे आहे. अशा विरुद्ध नियमशास्त्र नाही. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित करो. या वचनामध्ये परमेश्वर आपल्याला सांगत आहे की जर आपण देवावरती विश्वास ठेवलेला आहे, देवाचा स्वीकार केलेला आहे, तर देवाचा पवित्र आत्मा आपल्याला प्राप्त होतो आणि पवित्र आत्म्याच्या प्रभावाने होणारी फलप्राप्ती आमच्यामध्ये दिसायला लागते. पहिली गोष्ट, आमच्यामध्ये देवाची प्रीती दिसायला लागेल, आमच्यामध्ये देवाचा आनंद दिसायला लागेल, आमच्यामध्ये शांती दिसायला लागेल, आमच्यामध्ये सहनशीलता दिसायला लागेल, ममता दिसायला लागेल, चांगुलपणा दिसायला लागेल, विश्वासूपणा दिसायला लागेल, सौम्यता दिसायला लागेल आणि इंद्रिय दमन देखील दिसायला लागेल. आणि लक्षात घ्या की या गोष्टी कशामुळं आपल्याला प्राप्त होतात की ज्या वेळेला आपण देवावरती विश्वास ठेवतो आणि देवाचा स्वीकार करतो त्यावेळेला देवाचा पवित्र आत्मा आपल्याला प्राप्त होतो आणि देवाची लेकरं या नात्यानं, मित्र या नात्यानं, शिष्य या नात्यानं आमच्या जीवनामध्ये पवित्र आत्म्याच्या द्वारे ही फळं दिसायला लागतात. आत्म्याची फळं, निष्पन्न होणारी फळं, आत्म्याच्या द्वारे निष्पन्न होणारी फळं दिसायला लागतात आणि ही फळं आपल्यामध्ये दिसावीत ही देवाची इच्छा आहे. आणि म्हणून या ठिकाणी पौल आपल्याला हे सांगत आहे की तुम्ही या फळाप्रमाणे जीवन जगा, ही फळं तुमच्यामध्ये दिसावीत ही देवाची इच्छा आहे. वाचलेलं वचन देव आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना आशीर्वाद दे, सर्वांचं तारण कर, सर्वांना आरोग्य दे, सर्वांचं काम आशीर्वादित कर, सर्वांचं येणं जाणं आशीर्वादित कर, सर्वांची प्रगती उन्नती कर. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव सर्वांना दे आणि देवा सर्वांच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडव आणि त्याद्वारे तू तुझ्या नावाला धन्यवाद करून घे. देव बाप्पा, तू आमची प्रार्थना ऐकलीस त्याबद्दल आभार मानतो, उपकार मानतो. तुझ्या नावाला आम्ही कोटी कोटी धन्यवाद देतो. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बाप्पा एक, आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन, तुमच्यासाठी विनंती देवाला करेन आणि माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. त्याचबरोबर माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, जेणेकरून तुम्हाला रोजचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि देवाचं वचन ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे रोज तुम्ही आशीर्वादित व्हाल आणि माझा देव तुमच्या जीवनामध्ये अद्भुत कार्य करेल, अद्भुत चमत्कार करेल, अद्भुत साक्ष तुमच्या जीवनामध्ये घडवेल. आमेन.